नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे Swami Krupa Drushti चॅनलमध्ये. आज आपण स्वामींविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. श्री स्वामी समर्थ यांच्या पहिल्या पहिल्या फोटोची रंजक कहाणी आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. स्वामींचा पहिला फोटो कोडॅक कंपनीने काढला होता. त्यावेळी स्वामींची कीर्ती सर्वत्र दुमदुमत होती. त्यामुळे ब्रिटिश सरकारने अक्कलकोटच्या राजाला स्वामींची योग्य ती काळजी घेण्यास सांगितले होते. कोडॅक कंपनीची ती सुरुवात होती. त्यामुळे कंपनीला असे वाटले की आपण स्वामींची कीर्ती सर्वत्र पोहोचवली तर आपल्याला त्याचा फायदाच होईल, म्हणून त्यांनी एक फोटोग्राफर खास छायाचित्रणाच्या साहित्यांसह भारतात पाठविला. फोटोग्राफर ताबडतोब अक्कलकोट येथे आला आणि स्वामींच्या भक्तांपाशी त्याने भारतात येण्याचे कारण सांगितले. परंतु भक्तांनी स्वामींचा फोटो परवानगीशिवाय काढता येणार नाही असे सक्त बजावले. नकारात्मक प्रतिसादाने फोटोग्राफर थोडासा नाराज झाला, पण ते त्याने फोटो काढणारच असे मनातल्या मनात ठरविले. स्वामी आणि भक्त जेथे बसायचे त्या जागेपासून दूर आणि कुणाच्या लक्षात येणार नाही आणि निरक्षर भक्तांना याची आणि निरक्षर भक्तांना याची भनकही लागणार नाही या पद्धतीने त्याने ट्रायपॉड सेट केला. तेही तसेच त्याने फोटो काढला आणि कोणाला समजले देखील नाही. त्याने वेळ न घालवता फोटो प्रिंट्स काढले, फिल्म डेव्हलप केली व स्वामींकडे आला. स्वामींची फोटोवरील प्रतिक्रिया बघण्याची त्याला उत्सुकता लागली होती. त्याने फोटो प्रिंट स्वामींच्या हातात दिली, पण स्वामींनी तो फोटो थेट भक्ताच्या हातात दिला. भक्ताने खंडोबाचे छायाचित्र किती सुंदर आले आहे असे म्हटले. त्याने तो फोटो दुसऱ्या भक्ताकडे दिला आणि भक्त म्हणतो, प्रभू, श्रीरामांचा फोटो किती छान आला आहे असे म्हटले. सर्व भक्तांकडे तो फोटो फिरू फिरू लागला. प्रत्येकाने तो फोटो कुलदैवताचा आहे असे म्हटले. आता आश्चर्यचकित होण्याची पाळी तर फोटोग्राफरवर आली. मी तर स्वामींचा फोटो काढला आणि तुम्हाला तुमच्या स्वामींचा फोटो ओळखता येत नाही का असे तो फोटोग्राफर म्हणू लागला. फोटोग्राफरने स्वतःच्या हातात फोटो घेऊन स्वामींना विनंती केली की कृपया मी तुमचा फोटो काढला आहे आणि तो कसा आला आहे ते मला सांगा. स्वामींनी तो फोटो निरखला आणि ते हसले. फोटोग्राफर तर आता भांबावून गेला. तो प्रश्नार्थक नजरेने स्वामींकडे बघू लागला. स्वामी फोटो हातात फोटो बघून म्हणाले, मी खरंच इतका मजेशीर दिसतो का? स्वामींचे बोलणे ऐकून फोटोग्राफर तर भांबावून गेला. फोटोग्राफरने पुन्हा एकदा फोटो बघितला आणि माकडाचे चित्र पाहून तर तो दचकला. स्वामींच्या परवानगीशिवाय फोटो काढण्याचा शहाणपणा आता त्याच्या लक्षात आला. फोटोग्राफरने स्वामींची क्षमा मागितली आणि म्हणाला, महाराज, आमची एक कंपनी आहे आणि आम्हाला भारतातील संतांचे फोटो प्रकाशित करून ते लोकप्रिय करण्याची इच्छा आहे.
मला तुमचा फोटो काढण्यासाठी युरोपहून भारतात पाठवले आहे. कृपया दयाळू व्हा आणि मला एक तुमचा फोटो काढू द्या. आपले चित्र पवित्र आहे आणि आपल्या अनेक भक्तांना ते घरात लावता येईल आणि दर्शनाचा लाभही घेता येईल. स्वामींना हसत त्याला फोटो काढण्याची परवानगी दिली. त्याने पुन्हा एकदा फोटो काढला आणि तो फोटो इतका छान आला की सर्वांनी त्या फोटोचे कौतुक केले. तोच हा फोटो. तुम्हाला जर स्वामींविषयी अशीच नवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. तुम्हाला स्वामींचा पहिला फोटो कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत.